जागतिक आदिवासी दिन हा जवळ आल्याने जुन्नर शहरामध्ये शुभेच्छांचे विविध फ्लेक्स लागलेत. आदिवासी नेत्या सुनिता बोर्‍हाडे यांनी लावलेल्या सर्वांचेच लक्ष वेधून घेणाऱ्या भल्या मोठ्या फ्लेक्सची चर्चा जुन्नर शहर व आदिवासी भागात सुरू आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी सर्व समाज बांधव तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते मतभेद विसरून आदिवासी दिन साजरा करणार असून जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार आणि आदिवासी नेत्या सुनिता बोर्‍हाडे यांनी मोठा फ्लेक्स लावून समाज बांधवांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावण्याचे आवाहन केले. विधानसभा झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. सुनिता बोर्‍हाडे यांनी 2 वर्षांपासून हा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलेला आहे. त्यातच आता त्यांनी लावलेल्या या भल्या मोठ्या जंबो फ्लेक्सने जुन्नर शहरातले फ्लेक्सचे सर्व रेकॉर्ड मोडलेले असून याच मोठ्या फ्लेक्सची चर्चा सर्वत्र सुरू आहे. JUNNAR TIMES, Junnar.